नमस्कार मैत्रिणींनो, आज मी बनवणार आहे अगदी सोप्या पद्धतीने झटपट तयार होणारे बिना पाकाचे तिळाचे लाडू. चला तर मग पाहूया. त्यासाठी सर्वात आधी मी कढईमध्ये घेत आहे एक वाटी तीळ. हे तीळ आपल्याला मंद गॅसवरती भाजून घ्यायचे आहेत. तीळ हे खूप पटकन भाजले जातात, त्यामुळे हे नेहमी मंद गॅसवरतीच भाजायचे आहेत. आता माझे तीळ भाजून झालेले आहेत. आता मी कढईमध्ये घेत आहे एक वाटी शेंगदाणे. ज्या वाटीने आपण तीळ घेतले होते त्याच वाटीने आपल्याला शेंगदाणे घ्यायचे आहेत, दोन्ही समप्रमाणात. आता शेंगदाणेसुद्धा मी व्यवस्थित भाजून घेत आहे. आता हे दोन्ही थंड करून घेत आहे. आता आपण शेंगदाण्याची सालं काढून घेऊयात अशा प्रकारे. आता शेंगदाणे आपण बारीक करून घेऊयात मिक्सरमध्ये. हे एकदम जास्त बारीकसुद्धा नाही करायचे, थोडेसे जाडसर ठेवायचे आहेत. आणि तीळसुद्धा आता आपल्याला मिक्सरमध्ये एकदाच फिरून घ्यायचे आहेत, ते जास्त बारीक नाही करायचे. आता यामध्ये मी घेत आहे दोन वाटी गूळ. गूळ मी कापून घेतलेला आहे आणि त्यामध्ये टाकूयात दोन चमचे साजूक तूप. हे व्यवस्थित मिक्स करूयात आणि हे पुन्हा एकदा मिक्सरमध्ये एकदाच फिरून घेऊयात. हे जास्त वेळा फिरवायचं नाही, एकदाच मिक्स होण्यासाठी फिरून घ्यायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे आपलं लाडूसाठी मिश्रण तयार झालेलं आहे. आता याचे आपण लाडू वळून घेऊयात. हे लाडू बनवायला अगदी सोपे आहेत आणि खूप कमी वेळात हे लाडू तयार होतात आणि याची टेस्टसुद्धा खूप छान लागते. हे पहा, अशा प्रकारे मी याचे लाडू बनवून घेत आहे. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून पहा आणि माझे लाडू आता तयार आहेत. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.